मित्रांनो, मी राज कोळपकर ब्रह्मा मोटर्समध्ये तुमचं स्वागत करतो. आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे मी एकदम कडक गाडी, डिसेंबर दोन हजार पंधराची Celerio V X I petrol with C N G company fitted. हा कंपनी फिटेड गाडी बरं का, एकदम नाद गाडी आहे. गाडी एम एच चौदामध्ये पिंपरी चिंचवड पासिंगमध्ये. गाडीचा तुम्ही फ्रंट बघा, एकदम कडक गाडी आहे. गाडी फक्त अडुसष्ट हजार किलोमीटर चाललेली, फक्त अडुसष्ट हजार किलोमीटर चाललेली आहे. गाडीमध्ये कुठलंही काम नाही, बंपर टू बंपर गाडी एकदम कडक आहे. चला तर मग मी तुम्हाला चारी बाजू गाडीच्या दाखवतो. अतिशय सुंदर गाडी, फक्त अडुसष्ट हजार, जसं मी म्हणलं तुम्हाला मीटरवर सुद्धा अडुसष्ट हजार किलोमीटर आहे. गाडीचं इंटेरियर सुद्धा तुम्ही फ्रंट इंटेरियर बघा, एकदम छान आहे गाडीचं इंटेरियर. अडुसष्ट हजार किलोमीटर गाडी झालेली आहे. Power steering, power window, back side सुद्धा तुम्ही बघा, अतिशय सुंदर आहे. नीट अँड क्लीन कंडिशन मध्ये गाडी आहे. मित्रांनो, गाडी तुम्ही छोट्या परिवारासाठी एकदम मस्त गाडी आहे. नवरा बायको, दोन चार पोरं, सॉरी दोन तीन पोरं असले तरी चालेल. गाडी एकदम छान आहे. चारही टायर बटन आहे, नवीन टायर आहे. गाडीचं जे सी एन जी आहे ते कंपनी फिटेड आहे. सिल्वर कलरमध्ये अतिशय सुंदर दिसती गाडी, तुम्ही बघू शकता. Company fitted C N G आहे. गाडीचा आपण चालू वर्षाचं सी एन जी रिपोर्ट सुद्धा करून घेतलेला आहे. म्हणजे गाडीची जी सी एन जी आहे तिचं लाईफ एकदम छान आहे. कुठल्याही प्रकारचं गाडीमध्ये काम नाही. एम एच चौदा पासिंगमध्ये आहे. गाडीच्या चारी बाजू तुम्ही बघा, अतिशय सुंदर गाडी. गाडी बंपर टू बंपर ओरिजिनल आहे, कुठल्याही प्रकारचं काम नाही. Petrol with C N G आहे. कमी खर्चामध्ये जास्त लांब जावा, गाडी एक नंबर आहे. ठीक आहे, या आपण तुम्हाला गाडीची प्राइस सुद्धा मी तुम्हाला सांगतो. तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार आपण गाडीची प्राइस कोट केली आहे. प्राइस नेगोशिएबल आहे. हो, नेगोशिएबल आहे. सी एन जी गाडी अफोर्डेबल गाडी आहे, कमी खर्चामध्ये जास्त लाभ. अडुसष्ट हजार फक्त किलोमीटर गाडी चाललेली आहे. गाडीमध्ये कुठल्याही प्रकारचं काम नाही. गाडीचं आपण लोन सुद्धा करून देतो ऑल ओव्हर महाराष्ट्र. तुम्हाला गाडी घ्यायची आहे, बजेट नाही, कमी डाऊन पेमेंट आहे, काही हरकत नाही, आपण तुम्हाला गाडी देऊ. कमी डाऊन पेमेंटमध्ये जास्तीत जास्त लोन करून देऊ तुम्हाला, काही हरकत नाही. ठीक आहे, तर गाडीच्या स्क्रीनवर माझा नंबर दिलेला आहे. गाडी तुम्हाला chakan येथे, पुण्यामध्ये chakan येथे बघायला मिळेल. स्क्रीनवर माझा नंबर आहे, फोन करून या.
तुम्ही मला फोन करून येऊ शकता गाडी बघायला. आल्यानंतर आपण दोन शब्दात व्यवहार करू, गाडी तुम्हाला देऊन टाकू. लोन आपण ऑल ओव्हर महाराष्ट्र करतो. थोडाफार तुमचा सिबिल वगैरेचा प्रॉब्लेम असेल तरी आपण कव्हर करून घेऊ, काही हरकत नाही. परत एकदा सांगतो, तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार आपल्या गाडीची आपण प्राइस कोट केली आहे, ती नेगोशिएबल आहे. ठीक आहे, तर स्क्रीनवर माझा नंबर आहे, मला कॉल करा. आणि हा आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. अशाच नवीन नवीन मी गाड्या घेऊन येत असतो, नवीन नवीन व्हिडिओ बनवत असतो, गाड्या तुम्हाला बघायला मिळतील. ठीक आहे, धन्यवाद.